मंडळी नमस्कार. मंडळी, राजकारणामध्ये कधी कोणाला कशा भूमिका घ्याव्या लागतील हे काय सांगता येत नाही. बघा, असं आहे की राजकारणामध्ये एक भूमिका घेतली आणि त्याच्यावरती ठाम राहिला आहे असं असं आत्तापर्यंत कधी झालं आहे का? म्हणजे असं आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं आहे का? कोणताही राजकीय पक्ष, कोणताही राजकीय नेता असं झालेलं नाही आहे. मग ती भाजपा असू दे, काँग्रेस असू दे किंवा शिवसेना शिवसेना दोन्ही गट असू देत किंवा शरद पवार असू देत. अर्थात शरद पवार या विषयामध्ये माहीर खिलाडी समजले जातात. जी भूमिका घ्यायची ती कधीच त्याचा थांगपत्ता लागू द्यायचा नाही. म्हणजे सांगायचं एक, करायचं दुसरंच. सांगायचं पूर्वेला, जायचं पश्चिमेला, सांगायचं उत्तरेला, जायचं दक्षिणेला. ही पवारांची खासियत राहिलेली आहे, त्यांच्या राजकारणाची खासियत राहिलेली आहे. बघा, लक्षात घ्या, गौतम अदानी सध्या राजका राजकारणामध्ये किंवा देशाच्या राजकारणामध्ये अत्यंत चर्चित व्यक्ती आहे. काल परवा कोणीच नसलेले गौतम अदानी, म्हणजे कोणीच नसलेले म्हणजे अगदीच कोणी नव्हते अशातला भाग नाही, होते ते म्हणजे उद्योगपती होते, पण इतके मोठे उद्योगपती नव्हते जे आज देशभर व्यापून राहिलेले आहेत. देशभरच नव्हे तर जगभरामध्ये त्यांचं साम्राज्य हळूहळू पसरायला लागलेलं आहे. आपल्याला आत्तापर्यंत फक्त अंबानीच माहिती होते आणि अंबानींचं साम्राज्य कसं वाढतं आहे हे आपण पाहत होतो. धीरूभाई अंबानी आले, नंतर मुकेश अंबानी आले, त्यांचं साम्राज्य वाढताना आपण पाहिलं आहे. मात्र गौतम अदानी ज्या पद्धतीने वाढत आहेत त्या पद्धतीमध्ये केवळ भाजपाचा हात आहे का? असं नाही आहे ना, असं होत नसतं कधी. कोणताही उद्योगपती हा राजकीय सहकार्याशिवाय पुढे जातच नसतो आणि त्यामुळे एकेकाळी काँग्रेसचं आणि आता जास्त प्रमाणामध्ये भाजपाचं सहकार्य घेऊन ते पुढे चाललेले आहेत. मात्र खुद्द गौतम अदानी ज्यावेळेला सांगतात की शरद पवारांचं दूरदर्शी नेतृत्व माझं माझ्यासमोर आदर्श आहेत, ते माझे मेंटॉर आहेत, असं त्यावेळेला सांगतात, त्यावेळेला शरद पवारांनी त्यांना त्यांच्या व्यवसायाच्या वृद्धीमध्ये किती मदत केलेली आहे हे स्पष्ट होतं आहे. त्यामुळे परवाच्या दिवशी जो कार्यक्रम झाला बारामतीमध्ये, त्याच्यामध्ये विद्याप्रतिष्ठानच्या वतीने ए आयचं एक इन्स्टिट्यूट्स उघडली अदानींच्या नावानी, शरद पवारांच्या नावानी, आणि ती अदानींनी उघडली, सी एस आरमधून उघडली. सी एस आर म्हणजे company corporate corporate social responsibility fund नावाचा जो प्रकार असतो त्यातून ते उघडलेलं आहे. हे जरी असलं तरीसुद्धा अदानींनी शरद पवारांकरता इतके पैसे खर्च केले, याचाच अर्थ शरद पवारांनी त्यांना नेमकी किती मदत केलेली आहे हे स्पष्ट होतं आहे. अदानींनी ते बोलून दाखवलं आहे आणि या सगळ्याचे साक्षीदार कोण आहेत तर सुप्रिया सुळे आणि अजित पवार. अजित पवार म्हणाले ना की गौतम अदानींचा सी एस आर एक हजार कोटीवरून तीन हजार कोटी होतो आहे, याचाच अर्थ त्याचा फायदा कोणाला होणार आहे हे स्पष्ट आहे. दुसरीकडे बावनकुळेंनी सुद्धा एका वाहिनीला मुलाखत देताना स्पष्ट सांगितलं आहे की आमचा विरोध नवाब मलिकांना नाही आहे, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी लढणं हाच आमचा उद्देश आहे. मंडळी, नेमकं काय होतं आहे तुम्हीच पहा.